राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सातारा लोकसभेसाठी आमदार शशिकांत शिंदे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी खासदार शरद पवार, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, विक्रमसिंह पाटणकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. साताऱ्यातील गांधी मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय असं शक्ती प्रदर्शन होणार असून यामध्ये महाविकास तसंच इंडिया आघाडीतील घटक पक्ष व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आज सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आमदार शशिकांत शिंदे यांनी हुमगाव तालुका जावळी येथील हुमजाई देवीचं सपत्नीक दर्शन घेतलेलं आहे. या शक्ती प्रदर्शन व अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमासाठी शरद पवार हे हेलिकॉप्टरनं सैनिक स्कूलच्या मैदानावरील हेलिपॅडवर त्यांचं आगमन होणार आहे. त्यानंतर हॉटेल प्रीती या ठिकाणी पवार रवाना झालेले आहेत. अल्पवेळ थांबून ते गांधी मैदानावरील रॅलीत सहभागी होतील. यावेळी राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होणार असून रॅली पोवाई नाक्यावर येत असतानाच वाटेत असलेल्या सर्व थोर नेत्यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. त्यानंतर रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल. तिथं आमदार शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर शरद पवार प्रीती हॉटेल इथं नेते व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. तसंच satara loksabha मतदारसंघातील विविध नेत्यांशी संवाद साधतील. दुपारी 3:30 वाजता ते पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर तिथून ते बारामतीकडे रवाना होतील. शरद पवारांच्या स्वागताची व आमदार शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या रॅलीचं जंगी आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.